नमस्कार, जनसत्ता न्यूजमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण गिरवी या ठिकाणी आहोत. गिरवी येथील या माळरानावर प्रथमच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांचं हेलिकॉप्टर हे या ठिकाणी उतरणार आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय प्रचंड अशी गर्दी कार्यकर्ते, पदाधिकारी यांची झालेली आहे. या ठिकाणी आपण अ, जाणून घेऊ युवकांच्या प्रतिक्रिया. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणधुमाळी सुरू असून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे मांडवी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार धर्मराज माने यांच्या प्रचारार्थ तसेच अ, कनेर पंचायत समिती गणाचे आनंद शेंडगे सर आणि मांडवे पंचायत समितीच्या सौ रुपनवर ताई यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी जाहीर अशी सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण अ, युवकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ, नेमकं काय या ठिकाणी युवकांच्या प्रतिक्रिया आहेत. सोमभाऊ नमस्ते.
नमस्ते.
काय आता एकंदरीत काय वातावरण आहे इकडं? जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली, रणधुमाळी सुरू झाली, युवक म्हणून कसं पाहता या निवडणुकीकडे?
युवक म्हणून आज गिरवीमध्ये अगदी आनंदाचं वातावरण आहे. आज ह्या गिरवी गा गिरवी भागात, ग्रामीण भागामध्ये गिरवी हे नेहमी दुष्काळी पट्टा म्हणून ओळखले जाणारे गाव आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्राचे पंचायत राज मंत्री, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, मानखटावचा बुलंद आवाज माननीय श्री जयकुमार गोरे भाऊंचं हेलिकॉप्टर उतरणार आहे. आज खऱ्या अर्थानं सांगायला गेलं तर आमच्या कित्येक पिढ्या पाठीमागच्या आमच्या पिढ्या दुष्काळात गेल्या. आज जयभाऊंच्या येण्यानं गिरवी गावामध्ये नक्कीच नंदनवन फुलेल आणि आमच्या येणाऱ्या पिढीचा दुष्काळाचा कलंक आमच्या कपाळाला नक्की निश्चित जाईल अशी आम्हाला आशा आहे. आणि आज या गिरवीसारख्या ग्रामीण भागामध्ये हेलिकॉप्टर येण्याचं कारण फक्त आमचे नेतृत्व माजी आमदार रामभाऊ सातपुते साहेब यांच्यामुळं शक्य झालं. आणि महाराष्ट्रामध्ये जी जिल्हा परिषद पंचायत समिती रणधुमाळी सुरू आहे त्यामध्ये आमचा मांडवे गट कुठेही पाठीमागणार नाही. गिरवीनं ठरवलंय, परिवर्तन अटळ आहे. गिरवी ही संघर्षाची भूमी आहे, लढणारी भूमी आहे.
ओके, तुम्ही काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीकडे कसं पाहता, युवक म्हणून काय वाटतंय तुम्हाला?
युवक म्हणून अ, असं पाहण्यात येतं की अ, गिरवी भाग एक ग्रामीण भाग आहे, पण आता जयभाऊच्या माध्यमातून की पाण्याचा प्रश्न आम्ही भाऊंपाशी आता मांडणार आहे की बाबा या बावीस गावांचा प्रश्न आहे तो आम्ही जयभाऊंपाशी मांडून आज की भाऊकडून शब्द घेणार. आम्ही प पहिले कित्येक दिवस अ, रामभाऊंसोबत अ, काम केलेलं आहे. अ, बरीच विकास कामं, कोट्यावधीचा निधी भाऊनी आपल्याला अ, गिरवी गावासाठी आम्हाला दिलेला आहे. मंदिरासाठी, लाईटसाठी बरीच विकास कामं केलेली आहेत भाऊनी.
आता तुम्ही भामचे स- माजी सरपंच किंवा विद्यमान सरपंच या नात्याने काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला, कसं आहे आता रणधुमाळी या निवडणुकीची?
आता भामगावचं वातावरण बघितलं तरी अ, लोकसभेला नव्याण्णव मतांनी लीड दिलं होतं भामना भाजपला. त्याच्यानंतर अ, विधानसभेला चारशे तेवीसचं लीड दिलं होतं भाम. आणि आत्ता सुद्धा पंचायत समिती झेडपीला बी असं लीड राहील. कारण काय झालं आहे, रामभाऊ सातपुते साहेबांनी एक सत्तर ते ऐंशी वर्षापासून एक संभाजीबाबा दरा म्हणून एक देवस्थान आहे, त्या देवस्थानाला आम्ही सगळीकडं अ, प- पाठपुरावा करून दमलो, सगळ्या पुढाऱ्यांकडे जाऊन दमलो, तो रस्ता होत नव्हता काय नाही. आमदार रामभाऊ सातपुते यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी एक सहा महिन्याच्या आतच विषय मार्गी लावला आणि त्यांनी काम पण करून दिलं आम्हाला. त्यामुळं अ, त्या तिथं अ, संभाजीबाबा दऱ्यापर्यंत लोकवस्ती आहे, तिथं त्यांचा कमीत कमी दिवाळीचा बाजार असू द्या, पेंडी पोती असू द्या, एखादा म्हातारा माणूस असू द्या, त्यांना कसरत करून त्या वाड्यातनं त्या गोट्यातनं गाडी चालवावं लागायची. तिथं कुठला पूल नव्हता काय नाही, त्यामुळे लोक पडायची, कुणा हात फ्रॅक्चर व्हायचा, कुणाची पेंड पडायची, कुणाचं तेल दिवाळी तेलाचं डबं पडायचं, कुणा बाजार वाड्यात फुट पडल्यानंतर फुटायचं. अशा कमीत कमी साठ ते सत्तर वर्ष लोकांनी कसरत करून अ, आयुष्य काढलं आहे त्यांनी. आणि ज्या दिवशी आम्ही रामभाऊ सातपुतेकडे गेलो त्याच्यानंतर त्यांनी सहा महिन्यात त्या संभाजीबाबा रस्त्याचा प्रश्न मार्गी लावला आणि डांबरीकरण पण लगेच करून टाकलं, प- जागोजागी पूल बांधलेत. आता तुम्ही बघा, तीन जिल्ह्यातनं लोक श्रावण महिन्यात त्या संभाजीबाबाला येतात. तर ती पहिली लोकं यायच म्हणले तर अगोदर चौकशी करत होती, रस्ता कसा आहे काय, आपली आपण नवीन गाडी हौसानं घेतली, आपल्या गाडीला स्क्रॅच पडतील का, खाली चेंबर फुटेल का दगड लागल्यानंतर, त्यामुळे भीतीपोटी काय गा अलीकडच्या गावातच गाडी उभा करून ती लोकं चालत येत होती. पण आता लोकं डायरेक्ट संभाजीबाबा मंदिरापर्यंत ती गाड्या घेऊन जातात. ही शक्य कशामुळे झालं? ही डांबर रस्ता झाल्यामुळं, वाड्यावर वाड्यावरती पूल झाल्यामुळं झालं सगळं. त्यामुळं आत्ता सगळी लोकं खुश आहेत. आणि भामचं मतदान ही पहिल्यापासून ते आत्तापर्यंत तुम्ही पाठीमागचा इतिहास बघा, ही पूर्ण भामगाव बी जे पीचंच आहे. ही आता जरी आम्ही सरपंच झालो असलो, आता जरी आम्ही पुढारपण करत असलो तरी हे पहिल्यापासूनच इतिहास आहे भामचा. कुणीही येऊ द्या, ही लोकं सगळी पुढारी जर सोडून दुसरीकडे गेली तरी नवीन तेवढी योग पिढी तयार होती. आणि भाजप हा पक्ष कधीही न संपणार आहे, कारण रामभाऊ सातपुतेंनी प्रत्येक वस्तीवरती डीपी दिला, मागील त्याला डीपी, मागील त्याला लाईट, मागील त्याला रस्ते, मागील त्याला सौर ऊर्जाचे दिवे दिलेत, हायमास्टचे दिवे दिलेत. एक दिवा नव्हता भाम, संध्याकाळी सात नंतर भामगाव दिसत नव्हतं. आज तुम्ही इथून बघा, त्या घाटावरून बघा, इंजबाईच्या पूर्ण भाम असं शहरागत दिसतंय, जिथे ते प्रत्येक घरी डांबवणी लाईट आहे, हायमास्टर दिवा आहेत. त्यामुळं भामगाव ही आत्ताशी लोकाला म्हणजे दिसायला लागलं, रस्ते चांगले झाले. पहिले एखादी मुलगी बघाय जर किंवा मुलगा बघाय जरी आली पाहुणे तर परत येत नव्हती रस्ता नसल्यामुळं. मांडवपाटीपासून ते भामपर्यंत एवढा रस्ता खराब होता की कमीत कमी दोन तास लागायचे, आता फक्त पंधरा ते वीस मिनटं लागतात. हे कशामुळं झालं? रामभाऊ सातपुते आल्यामुळं त्यांनी मांडवपाटीपासून ते संभाजीबाबा रस्ते ठेवले नाहीत, सगळे डांबरी रस्ते केले, लोकांच्या गाड्या व्यवस्थित जाते, सगळे लोकांना काही अडचण आता कुठंच नाही, लाईटीची नाही. ही र भाजप सरकार आल्यापासून रानातल्या पंपाची लाईट असेल, एक दिवसही तोडली नाही. नाहीतर पहिलं कसं व्हायचं, इलेक्शन झालं की वायरमॅन यायची, कनेक्शन कट करायची, बिल भरा. जवळ सात ते आठ वर्ष मला वाटतंय ही सरकार आल्यापासून शेतकऱ्याची वीज कुठली कट केलेली नाही किंवा कुठल्या वायरमॅननी घरच्या वीजसाठी कनेक्शन घ्या म्हणून कधी तगादा लावला नाही किंवा लाईट कट केली नाही घरची. त्यामुळे सगळ्या लोकांना जी ती सुविधा जागच्या जागेवर आहेत आणि लोकांनी त्यामुळं जो विकास झाला आहे त्या विकासामुळेच लोकांनी ठरवलं आहे की रामभाऊ सातपुतेंनी विकास केला आहे आणि विकासालाच आपलं मत द्यायचं. आज तुम्हाला सांगतो, कुठं एखाद्या जागेवर जायचं म्हटलं तर पहिलं पुढारी पुढे घालावं लागतो एखाद्या कामाला. तर आज रामभाऊ सातपुतेचं सातपुते साहेबांचं असं नेतृत्व आहे, एखाद्या लहान मुलांना फोन करू द्या, भाऊ माझं असंच काम आहे, दुसऱ्या मिनिटाला ती फोन लावून काम करून देतात. आणि इथला जनता कुठल्याही गावातली जाऊ द्या, भाम असू द्या, गिरवी असू द्या, रेड असू द्या, पुढाऱ्याला न घेता सुद्धा सर्वसामान्य माणूस जरी भावांपाशी गेला तरी भावानी कधी विचारलं नाही त्यांना तुम्ही मतदान केलंय का किंवा पाठीमागच्या पुढाऱ्याला विचारलंय का, विचारलं नाही कधी की ह्या माणसानं आपल्या पक्षाला मतदान केलंय का, अजिबात तसलं विचारत नाही, भेदभाव नाही. त्यामुळं आलेल्या माणसाचं डायरेक्ट काम करून देतात. मग ते कुठल्या पक्षाचं आहेत काय ते अजिबात बघत नाही. ही खासियत आहे त्यांची. त्यामुळं भरपूर लोक रामभाऊ सातपुते यांच्या आणि जयभाऊवर प्रेम करणारे लोक भरपूर आहेत. त्यामुळं हे मतदान जे आहे ते भावनिक होणार नाही किंवा कुठल्या ह्याच्या होणार नाही, फक्त ही मतदान फक्त ह्यांच्या विकास कामावर होणार आहे. आणि तुम्ही सगळी सांगा मला, प्रत्येक गावात विकास काम आहेच ही दाखवा ना तुम्ही, बघा तुम्ही विकास काम आहे की नाही. आपण बळ बोलतोय किंवा बळ सांगतोय हा विषयच नाही. गावात जावा, फिरा हिंडा, ही विकास काम झाले का बघा.
एकंदरीत तुम्ही काय सांगाल, तुमच्या गावामध्ये देखील विकासाच्या मुद्द्यावर राजकारण केलं जातंय किंवा भावनिक भावनिक राजकारण केलं जातंय, कसं पाहता त्या गोष्टीकडे?
मुळातच भावनिकचा विषय येणारच नाही. माजी आमदार रामभाऊ सातपुतेने आमचं फडतरी गाव आहे, फडतरी गावामध्ये कमीत कमी पंचवीस ते पंचवीस कोटींची कामं केलीत. आणि पाठीमागं बघितलं तरी लोकसभेला आमच्या फडतरी गावातनं तीनशे चौऱ्याण्णव मताचं लीड होतं, विधानसभेला आठशे चौदा आठशे सतरा मताचं लीड होतं. आणि आता जी झेडपी पंचायत समिती निवडणूक आहेत नाही, कमीत कमी एक हजार लीड फडतरी गावातनं मिळेल,
एक हजाराच लीड.
एक हजाराचं मत लीड शंभर टक्के फडतरीतनं मिळेल. कारण की जे विरोधक आहेत ना भाजपच्या विरोधातले, ती निवडणूक लागल्यानंतर घरातून बाहेरच निघत नव्हते, मुळात घरातून बाहेर निघत नव्हते. पण आता गल्ली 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 बोळा जातात प्रचार करायचे, फक्त ते रामभाऊमुळे जातात. अशी वेळ आली विरोधकावर.
ठीक आहे मामा, तुम्ही काय सांगाल, तुमचं गाव कुठलं?
गिरवी.
बरं, काय वाटतं तुम्हाला भाजप सरकारचं काम कसं वाटतं तुम्हाला?
एकदम ओके. आतापर्यंत जे भाजप सरकारनं लाडक्या बहिणीला पैसे दिलं किंवा अजून शेतकऱ्याला दोन दोन हजार रुपये दिलं, ते भाजपनंच दिलं. आणि आतापर्यंत तशी काय अडचण आली नाही, काय नाही. दवाखान्यासाठी आमच्या गावात त्याने एक कोटभर रुपये घालवले ते, म्हणजे एक कोट गिरवीत अशी माणसं दहा माणसं नीट केल्यात त्याने, अपंग होती ती दहा माणसं नीट केल्यात आमच्या गिरवीत.
गिरवीतल्या लोकांना दवाखान्यासाठी
ज्याला अन्न खायची परिस्थिती नव्हती ती लोक त्या लोकांचं मुंबईला नेऊन त्यांनी ऑपरेशन करून ओके करून लोक क्लिअर घरी येते आता.
त्यामुळं आता मग आता तुमच्या गावातली जनता कुणासोबत?
दहाचे दहा लोक कमळासोबत.
कमळासोबत, रामभाऊंसोबत. ओके. या ठिकाणी आपण पाहतोय अजून अ, काही आहे. अ, प- फडतरी गावचे युवा नेते रुपनवर साहेब, तुमची काय भावना आहेत तुमच्या?
या ठिकाणी रुपनवर साहेब आहे.
बरं, ठीक आहे, तुम्हाला बोला येत नाही. अ, आपण पाहतो या ठिकाणी अगदी थोड्याच वेळात पालकमंत्री जयाभाऊ गोरे यांचं हेलिकॉप्टर उतरत आहे. अगदी या माळरानावरती प्रथमच या दुष्काळी पट्ट्यामध्ये जयाभाऊंचं हेलिकॉप्टर उतरत असून या ठिकाणी आपण पाहतोय. बाया, गाव कुठलं तुमचं?
भैया काय वाटतंय?
तिरवंडी.
तिरवंडी. काय वाटतं तुम्हाला आता या भाजप सरकारच्या कामाविषयी काय वाटतं तुम्हाला?
कामाविषयी नाही, खरोखरच अं, रामभाऊचं काम अतिशय सुंदर आहे आणि अतिशय गोरगरीब जनतेचं पण काम भावांपाशी गेलं की होतं, त्यामुळं सगळ्या जनतेच्या मनात फक्त रामभाऊच आहे.
पण पूर्वी पण अ, कामं झाली होती की लोकांची, कसं वाटतं तुम्हाला?
होय की, पण ही बा रामभाऊंची काम करण्याची पद्धत आणि ट्रॅक्टर वेगळी आहे. म्हणजे असं भावापाशी गेलं की असं काय ना बघू थांबा ही भानगडीचा विषयच नाही. गेलं की ते काम आज अतिशय सामान्य माणसाने जरी जाऊन सांगितलं की यायला भाऊ असं असं आमचं काम आहे, ते काम झाल्याशिवाय त्याचा पिच्चा सोडत नाही. असं एक खासियत आहे भाऊंच्या कामाची.
कामाचा माणूस म्हणून माळशिरस तालुक्यामध्ये भाऊंचं काम आहे एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर, एक नंबर, काय विषय नाही.
ओके, तुम्ही काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला रामभाऊंविषयी? बरं, ठीक आहे. आपण पाहतोय या माळरानावरती अगदी थोड्याच वेळात पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब यांचं हेलिकॉप्टर उतरत आहे. कामाचा माणूस आमदार माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या वि नेतृत्वावर विश्वास ठेवून अतिशय तळमळीनं नागरिक, ज्येष्ठ नागरिक, युवक, कार्यकर्ते, पदाधिकारी हे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीसोबत ठामपणे असल्याचं मत या ठिकाणी आपल्या चॅनलला देत आहेत.